Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर विधानसभेच्या निवडणुकीचे वारे चांगलेच तापले असून रिंगणात उभे असलेले सर्वच उमेदवार तुल्यबळ असल्यामुळे विजय कोणाचा होईल हे सहजासहजी सांगणं शक्य होत नव्हते. त्यातल्या त्यात नारायणगाव येथील सरपंच बाबू पाटे यांनी कालपर्यंत तटस्थ भूमिका ठेवली होती. आज शरद पवार यांच्या ओतूर येथील सभेमध्ये बाबू पाटे हे स्वतः हजर राहून तुतारीला साथ दिल्यामुळे या प्रचारात सहभागी झाल्यामुळे सत्यशील शेरकर यांना हत्तीचं बळ आलं आहे. बाबू पाटे यांनी विरोधकांवर बरसून विद्यमान आमदारांना नारायणगावकर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं ते म्हणाले. एकंदरीत बाबू पाटे आणि नारायणगावकर यांनी हातात तुतारी घेतल्यामुळे सत्यशील शेरकर यांचा विजय निश्चित होणार असल्याची चर्चा सर्वसामान्य नागरिक आणि मतदार करू लागलाय.
अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना वंदन करून, त्याचबरोबर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आणि आदरणीय सर्व स्टेजवरील प्रमुख पदाधिकारी, खर तर यायला थोडा उशीर झालाय दादा, पण भर नक्की काढून घेऊ आपण. आमचे सगळे पदाधिकारी असतील ते तुमच्याबरोबर काम करायला आजही आहे, मीच यायला उशीर झाला, परंतु ही सगळ्या मंडळींच्या माध्यमातून विनंती आपल्याला एवढीच आहे दादा की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्रबिंदू मानून आजपर्यंत काम करत आलो आणि आपल्याकडून सुद्धा एवढीच अपेक्षा आहे, जी मागच्या पंचवार्षिकमध्ये जो आमदार होता त्याच्याकडून ती झाली नाही, की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावेत, सहज त्यांच्यामध्ये मिसळावे आणि सहज त्या गोष्टींचं त्यांच्या समस्यांचं निराकरण व्हावं, हा एवढी एकच विनंती या स्टेजच्या माध्यमातून तुमच्याकडे मी करतो. कारण गेल्या पंचवार्षिकला मी पाहिलं, मला एक रस्ता करायला जर आडवा येत असेल, हा माजी आमदार आता माजीच म्हणायला पाहिजे, माजी झालाच आहे. मी तुम्हाला आज सांगतो, एका एका रस्त्यासाठी या माणसाने आम्हाला दहा दहा वेळा हेलपाटे मारावे लागले, दोन दोन केस एखाद्या गोष्टीसाठी माझ्या अंगावर घ्यावे लागल्या. माझ्यावर खोटी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन जाब विचारायचा प्रयत्न केला, दोनशे रुपयाचा दरोडा टाकला. दोनशे दरोडा दोनशे रुपयाचा असतो काय दादा? पण प्रशासन यांनी वाकवलं, प्रशासन यांनी यांच्या पद्धतीने झुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर दोनशे रुपयाचा गुराडा.
आणि या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शनमध्ये आम्ही सगळे नारायणगावकर मंडळी यांना जाब विचारल्याशिवाय, यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला आज सांगतो. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, स्टेजवर मंडळी भरपूर आहेत. विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे, आता जर मैदानात उतरलोच आहे तर तो विजयी होऊनच बाहेर यायचे. पुन्हा एकदा दादांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.